मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असणारी ही पानचक्की आहे आणि त्याचे हे पानचक्कीवर फिरणारे जाते पाहू शकता आपण.
पुढचा तिकडे जाताना बीड बीड किल्ला आहे का, त्या किल्ल्याच्या बीडीच्या तिकडे पाणी दिलं. हो, ते स्टॉप करा आणि हे दाखवा डायरेक्ट.
या ठिकाणी पाणी दिसत आहे आणि कशा प्रकारे हे नॅचरल सोर्सनुसार पाते फिरून या ठिकाणी पाणी येत आहे आणि याच्यावर पडून हे पाते फिरत आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी हा माहिती सांगा ना तुम्ही थोडीफार भोसले सर.
Oh yeah, yeah, yes, absolutely. Oh yeah, yeah.
<laughs>
<laughs>
मासे बघा.
या ठिकाणी भरपूर असे मासे आणि हे पाणी त्याच्यातूनच येत आहे का?
हो हो,
या पानचक्कीतून उरलेलं पाणी या ठिकाणाहून पडत आहे कारंजाच्या रूपात.
उरलेलं पाणी कारंजाच्या रूपात बाहेर पडत.
असं घ्या ना. नैसर्गिक स्रोतानुसार पूर्वीच्या काळी या ठिकाणी पवनचक्की बनवलेली आहे आणि आता आपण जे जाते पाहिले त्या जात्यातून फिरून कुठलेही इलेक्ट्रिक एनर्जी किंवा कुठलीही एनर्जी न वापरता फक्त पाण्याच्या याच्या जल आहे की नाही, पाण्याच्या याच्यावर या ठिकाणी ही पवनचक्की चालू आहे आणि ही रात्रंदिवस पूर्ण बाराही महिने या ठिकाणी चालू असते.
हा,
अतिशय चांगली पवनचक्की या ठिकाणी आपल्याला पानचक्की या ठिकाणी पाहायला मिळते.
साठवलं जातं आणि इथं मासे आहेत.
हा, खूप असे मासे आपल्याला या पाण्यामध्ये दिसतात.
दिसतात मासे व्हिडिओमध्ये. मोठा तलाव बांधलेला आहे, उरलेलं पाणी ते पंचायतीतून आलेलं पाणी अडीचशे वर्षापूर्वी.
हम्म. हे कोणाच्या काळात झालंय काही याची माहिती आहे का आपल्याला? सुमारे अडीचशे. किती मासे आहेत? दिसत नाहीत कॅमेऱ्यात पण.
नाही ना,
हा.
कोण आहे का?